हो, पाच मिनिटं चान्स, पाच मिनिट चान्स. पैसे काही नाही द्यायचे, फक्त एक सोहेल शेख कुंडा आणि संतोष नांगरे कोल्हापूर. आणि तिकडं वाकोडे पैलवान कुंभारी विजय झालेला कुस्ती निवेदक शेंडगे सरांचा पट्टा आहे. वस्ताद रंगराव बिसले यांचा पट्टा, वाकोडे पैलवान विजयी.
तीक्ष्ण नजर अजून.
विशाल निकम आपल्या जवळ चिठ्ठी होती ती पैलवान आलेत बघा आता न्यायला. हा. हॅलो हरवा वस्ताद, फक्त पाच मिनिट एका कोपऱ्यात चालू द्या, आता आलेत. हा चला. हॅलो एक मिनिट, मी इथं माहिती सांगतोय. जे मावला पठाण, जरा वरात करा मावला पठाण, हे मिरजचे आहेत आणि मंगळवार पेठ व्यायामशाळेमध्ये सराव करतात. वय वर्ष पासष्ट आणि
सपाट मारते रे ती, सपाट मारते.
पाचशे बैठका मारतात कंटिन्यू, असे मावला पठाण. हा चला सुरू करा, जरा अगोदर पळून एक राऊंड मारा, पळून एक राऊंड मारा पठाण साहेब.
बैठक मारते, बैठक.
नामांकित पैलवान शहाजी तुकाराम निकम, ग्रामपंचायत सदस्य
तुकाराम पांढरे जुनोनी दगडूदादांचा पट्टा आहे आणि अमित पुजारी शेटफळे, चला कुस्तीला प्रारंभ.
यांच्यातर्फे यांच्यातर्फे सार्थक निकम पैलवानला दोनशे रुपये बक्षीस आनंदराव निकम यांनी दिलेले आहे.
आणि इकडं वस्ताद दगडूदादा चौले यांचा पट्टा प्रेक्षणीय कुस्तीमध्ये विजय झालेला आहे. क्रांती कारखाना कुंडलकर विजय झालेला आहे. माननीय राजाराम नामदेव सावंत जय हिंद, माननीय रामदास नामदेव सावंत जय हिंद गुट्टेवारी सेना महाराष्ट्र राज्य प्रमुख यांच्याकडून सार्थक निकमला शंभर रुपयाचं बक्षीस आलेलं घेऊन जायचं आहे.
नाता टेलर.
विलास निकम यांच्याकडून सार्थक निकमला शंभर रुपये. एक मिनिट, हो दोन मिनिट, एकही कुस्ती लागणार नाही. मैदानमध्ये पूर्ण गोंधळ आहे. साईडला थांबा सर्वांनी. या ठिकाणी या मैदानसाठी हे स्टेडियमचं रूप ज्यांनी आणलं असे माजी बांधकाम सभापती जिल्हा परिषद सांगली माननीय दत्ताजीराव निळकंठराव पाटील साहेब या ठिकाणी आलेले आहेत. आणि एवढं चांगलं सुंदर रूप या मैदानाला आगळगावच्या ज्यांच्यामुळे आलं असे दत्ताजीराव निळकंठराव पाटील माजी बांधकाम सभापती जिल्हा परिषद सांगली यांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे.
अरे पासष्ट वय आहे भावाला का ती करत तुझी लय झालं रे. लगा वयावर तर राहा. वय वर्ष पासष्ट.
हॅलो,
हाफ मारायला पण लय पाहावं लागलं, हाफ मारतोय
हे आप्पासाहेब मेत्रे यांच्या वतीनं स्पेशल कुस्ती आहे. घ्या घ्या. हो का? तुषार माळी कुंभारी, कुस्ती निवेदक शेंडगे सरांचा पट्टा आहे. आणि नाव सांग रे. ओंकार हजारे बामणी अशी कुस्ती आप्पासाहेब मेत्रे वळूबैलाचे मालक यांच्या वतीनं एक हजार रुपयाची स्पेशल कुस्ती लागली. थांबा जरा, कुस्तीवर मर्यादा ठेवू. थांबा, ही जरा घ्या बाजूला, घ्या बाजूला जरा. हो, हे सगळे बाजूला चला, हे सगळे बाजूला चला. मैदानमध्ये पूर्ण गोंधळ आहे.
सचिन जावळे सर,
ही टाकला बाजूला चला. एक मिनिट
इथं एक सत्कार आहे त्यांच्या.
थांबा थांबा थांबा. मैदानमध्ये पाच मिनिट एकही कुस्ती लागणार नाही. सगळे बाजूला काढा. विशाल ही काढा बाजूला, सगळे सगळे बाजूला काढा.
आवीला शिंदे, आवी शिंदे तुला फेटा फेटा बांधून सत्कार.
सुभाष निकम वस्ताद यांच्याकडून स्पेशल कुस्ती लागते.
तमाशे झाडे काय तर काय पोरी बघा गेलाय काय? पाचशे बैठक मारण्याची मांडी काय अशी असते ना, कट्स पडला असतो. राहू दे या. वय म्हणते पण एवढं वय असतं मार.
जुबेर शेख मिरज आणि किरण गडदे पाच. तुषारची कुस्ती झाली का? आप्पासाहेब मेत्रे वळूबैलाचे मालक ढालगाव यांच्या वतीनं एक हजार रुपयाची स्पेशल कुस्ती तुषार भीमा माळी या पैलवानची लागलेली. मैदानमध्ये गोंधळ आहे, माझी विनंती आहे सर्वांनी थांबा. एकही कुस्ती लागणार नाही, एकही कुस्ती लागणार नाही. पूर्ण मैदान थांबवा.
ह्याचा एक फोटो काढ रे, ह्याचा एक फोटो, ए त्याचा फोटो काढ तुझ्या आणि मला पाठव.
हो का? माझं ऐका जरा. हो थांबा, अ, थांबा बाबासाहेब, थांबा त्यांना, थांबा.
काढ फोटो काढ त्याचा
झाली का रे? लावून घ्या ती कुस्ती, लावून घ्या.
फोटो काढ म्हणताना.
आप्पासाहेब मेत्रे वळूबैलाचे मालक ढालगाव यांच्या वतीने एक हजार रुपये.